हाय गाईज, तर कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जिजाला 9 महिने पूर्ण होत आहेत, तर त्याची तयारी चालू आहे. तर सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे, आवरून झालेलं आहे आणि आता निघालो आहे. थोडंसं डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. काय करायचं काय डोक्यात येत नव्हतं, पण ठरवलं की आता 15 ऑगस्ट जवळ येतो आहे, तर 15 ऑगस्टचं काहीतरी अशी काहीतरी थीम करूया. तर सामान भेटण्यावरती डिपेंड आहे की ते करायचं की नाही, नाहीतर थोडं इकडं तिकडं होणार, म्हणजे जसं ठरवलं आहे तसं. तर आत्ता बाहेर निघा आणि आज माझ्या म्हणजे माझं स्टुडिओ करायचं चालू आहे ना, म्हणजे एक रूम घेऊन ठेवलं आहे, तर ते बघायला जाणार आहे कशी रूम वगैरे आहे. <laughs> गेला. तर ती रूम बघायला जाणार आहे. थोडं इकडं तिकडं काय म्हणजे काम पण आहे बाहेर, तर ते करायला जाणार आहे. जिजा नाचा, डुबरिंग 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 डुबरिंग, ये डुबरिंग डुबरिंग नाचा. नाही बाबा, मी कुठं नाही निघाली. मी 9 महिन्याची झालीस, 9 महिन्याचे बाल झालं. जिजा, किती महिन्याची झालीस तू बाळ? नाचा नाचा, नाही तुझा पाय नाही. नाचा, डबडिंग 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 डबडिंग. चलो, ये है हमारे ड्रायव्हर गपना. माझा फेसवॉश पण संपलाय, तर फेसवॉश पण आणायला निघालोय. 100 मेडिकल फिरलेत पण कुठंच नाही भेटला. पण एका ठिकाणी सांगितलं की आम्हाला पाहिजे म्हणून, तर ते बोलले की आम्ही उद्या आणून देतो. तर फेसवॉश आत्ता आणणार आहे, कारण 10 दिवस झाले मला फेसवॉश नाही. तसा फेसवॉश मला इस्लामपूरमधनं आणायला लागतो, कारण आमच्या इथं भेटत नाही. आज भरपूर दिवसांनी स्कार्फ बांधला. आत्ता नाही जायचा. झेंडा आणलाय, हा झेंडा आणलाय. जिजाचा फोटोशूट करायचा आहे, मग तुला घे. हा, जिजाचा फोटो काढून मग तुलाच घे.
तुला एक आणि
तुला एक आणि निन्नीला एक.
छोट्याने छोटा, मोठ्याने मोठा.
छोट्याने छोटा घ्यायचा.
मोठ्याने मोठा.
ओ, दोन्ही पण आपल्यालाच पाहिजे. काय पोरगा असेल.
किती छान आहे.
जिजाला नाही ड्रेस नाही मिळाला.
मग काय केलं?
प्लेन काय नाही, हायतच कुठलं काहीतरी ॲडजस्ट करायचं घरातला ड्रेस. नाहीच भेटला. 2-3 दुकानं फिरलं ड्रेससाठी.
माझ्याकडे आहे की खरं आहे की.
तुझा बसतोय तिला.
आहे की तसला एवढा एवढा.
तिला दे की ग जिजाला दे की ग आमच्या.
मम्मी की दे मोठा.
हे कशाला तर लावायचंय बहुतेक.
अगं गाडीला लावायचंय, साधा भेटला नाही. म्हणजे मग द्या म्हणलं असू देच.
Thank you.
Wow wow wow. नानीचं म्हणजे आपलं आपलं गाणं लावून लागलेस वी नानीचं.
नाही, ते ते लागत आलत ग, मी कशाला लावाय, मी तिकडं
होय. ए ए ए पाडशील पोरगीला मम्मी तिला की.
मोबाईल तिकडं
माय बीबी मम्मी मे मे इथं घालायचं.
ही फुलं एक आणल्यात, फुलं आणल्यात आणि हे
हातात ना
हा ही झेंडूची ऑरेंज कलरची फुलं, परत व्हाईट कलरचं आणि पानं.
तोंडात घालते, तोंडात घालते, टोचल.
मग तो मग काढ की.
त्यानंतर डेकोरेशनला सुरुवात केली आणि आधीच सांगितलेलं की मी एकदम सिम्पल आणि सोबर करणार होतो, कारण जास्तच काय काय करायला गेलं ना तर एकतर तिला आता जिजाला बाळाला कळायला लागले, माझ्या सगळं वडावडीचं रांगायला लागले, त्यामुळं ती काहीच ठेवणार नाही. त्यामुळं जितकं कमी ह्याच्यात करायला येईल तितकं कमी ह्याच्यात केलं आहे. आणि फायनल हे असं झालेलं, फक्त सिम्पल फुलांनी हे केलेलं, नऊ काढलेलं आणि झेंडा ठेवलेला, बस इतकंच केलेलं आहे. ह्याच्यावरती काही केलं नाही, कारण आमच्या मॅडम सगळं विस्कटून टाकणार हे मला माहिती होतं, त्यामुळे जास्त काय डेकोरेशनच्या नादाला लागले नाही.
तारे दिवायच्या
आमची जीजा आता लग्नालय, मगापासून खूप खेळलो आम्ही, पण आता आम्ही फोटो काढायच्या टायमाला लग्नालय.
तिला धरायचंय.
नाही धरायचं. आमचा ट्रायपॉड डुगुमगू डुगुमगू हलतोय. हा, सोड सोड सोड.
होय.
असं डेकोरेशन झालेलं आहे, सिम्पल सोबर. आता ह्या मॅडमांना तयार करायचं. आता हिला कपडे कुठले घालायचे ते ते काय ठरलेलं नाही, कारण आम्हाला कपडे नाही. नाचा ढबडंग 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 ढबड. हा, आमची तिचं गाणं म्हणते नाचा ढबडंग ढबडंग ढबडंग.
पिल्लो.
जिजा
मतलब म्हणजे मतलब ए बंदे मतलब
लगे बाबड्याला या.
त्याला काढ बाहेर, बाहेर घाल, बाहेर घाला.
म्हणजे मतलब ते म्हणजे मतलब काय, पण ते म्हणजे म्हटलं नाही.
अगं कुणीकडे गेले ते?
नाही रे बा, नाही जिजा, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं.
ए खुले. उतर का नाही मी म्हणे
तर इथं ना मला तिला साडी नेसवायची होती व्हाईट कलरची आणि ओढणी होती माझ्याकडं प्लेन लांबडीच्या लांबडी, पण ती काय सापडत नव्हती म्हणून ह्या ओढणीनं काम चालवलं. खरं ती काय काहीच नेसून देना, काहीच करून देना, जसं मला पाहिजे होतं तसं काही झालं नाही. सगळं हातानं विस्कटत होती, उपसतच होती. त्यामुळं असं ते म्हटलं जसं आहे तसं फोटो काढूया. परत ड्रेस घालून एक 3-4 क्लिक घेतले आणि फोटो छान आले सगळे. तिनं रडली नाही एवढी, पण झेंडा हातातनं घ्यायला लागले ना मग रडायची ती, कारण तिला हातातच पाहिजे होता झेंडा आणि ते दांडासारखं तोंडात घालत होती.
असाच कर, असाच करते.
<laughs> ती दांडाच तोंडात घालायला लागली. काढ की पटपट फोटो.
ठेवते.
फोटो काढू का व्हिडिओ? आडवंच काढू
व्हिडिओ पण कर आणि फोटो पण काढ.
शेवटी तोंडातच घालायला लागले या.
फोटो असेल ना.
जिजा असं असते वेग जिजा, म्हणून मी साधं हुडकत होते, मला ते साधं मिळालं नाही.
थांब की.
चिडल्या बघ की कशी.
असं कर, असं
ए.
तेव्हा
काढ पटकन, तेवढ्यात फोटो तर काढा त्यात.
हा,
हा, तेवढ्या तर काढा, हसाय पण लागली.
बघू.
उलट मला हा ड्रेस.
म्हणलं काढलं फोटो आता ते. तेव्हा आता किती दिलं का नाही?
काय ते दांडाच तोंडात घालायला लागल्या. चिडायचं नाही बरं का, चिडत्या बघ कसली.
चिडत्या चिडत्या.
सोड सोड आहेच सोड.
चल.
जिजा.
अशाच पडला खाली.
निघलंय.
अव्वा मम्मी त्यानं तोडलं,
काय होतंय?
ए मोळाची ठेव ग, त्या गावात हाय वाटेल ती ठेव बाई.
मम्मी त्यानं तोडलं.
ए वय वय.
हे निघले.
कृष्णाला उगा बघ.
आम्हाला काहीतरी साडी पण नेसून दिली नाही आणि काय फोटो पण काढून दिली नाही. ई हुशार आहेस. मी म्हंटलच तू फोटो काढायची वेळ असं करणार आहेस. काळी का दिसायला लागले ते? सनलाईट ही पडायला लागले कृष्णारी, ह्याच्यामुळे दिसायला लागले, अंधार पडायला लागले या साईडनं. इकडं इकडं ह्या साईडला ठेवायला पाहिजे होतं, तिकडं करायला पाहिजे होतं, वेगळीच दिसायला लागली.
इकडलं लाईट लावत. आज की.
बाळाला केस विचारताना.
नंदीची ना मी म्हणते कुठं आहे, कुठं आहे?
ते पण म्हटलं काय ते दिसत बी नाही आणि सरळ.
हा हा, आता बरोबर आहे. काय का?
विस्कटायची धडपड आहे आमचे सगळं. होय जिजा इकडे बघ, जिजा अ झेंडा घे, झेंडा झेंडा.
इकडे बघ जिजा.
गपकी ग, गपकी ग नंदिनी.
आज शुभमंगळ झालं, काय करायचं?
इकडे हे तर इकडे, तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, थांब. हा हे बघ काय आहे जिजा, माझ्याकडे काय आहे बघ ना. हे बघ, बस इकडे बघ, बस बस, हे धर, बस बसा, बस बस की एका जागेला बस की.
हे घे, हे घे, हे घे,
हा, हे धर.
हे घे.
अगं हिला.
ते नाही नंदिन जिजा, ते नाही घ्यायचं, नाही घ्यायचं ते.
Power on. Bluetooth mode.
तोंडात घाल बा, तोंडात घाल बा.
Saregama mode.
नाचा जिजा, ए जिजा नाचा, नाच की पिल्लू, नाचून दाखव ना. <laughs> गाणी लागल्यावर हसायला लागली लगेच. नाचा जिजा, नाचा की, नाचा नाचा. बर मामा, ए मामा घे रे, जिजा आमची नाचणार आहे. नाचा घे की, दे तिच्या हातात दे. नाटके किती करते.
ये तिचा नाच.
नाचा नाचा नाचा. तर हे काही काढलेले फोटोज. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि हा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.